पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या सुगी दिवाळी पहाटेला प्रसन्न असं स्वागत. खरं तर गंमत बघा, दिवाळी म्हणजे काय? दिवाळी म्हणजे सुगीचे दिवस आणि आपण सगळे क्या बात है. खरोखरच जगण्याचा हा किती सुंदर मंत्र आपल्याला या गीताने दिलेला. या जगण्यावर या जन्माचं स्टेशन लागतं आणि एकदा का लग्नाचं स्टेशन लागलं की चित्र खूप बदलतं, खास करून तिच्यासाठी. म्हणजे कसं असतं की लग्नाआधी असतात ते तिचे नखरे, लग्नाआधी तिचे असतात ते नखरे, पण लग्नानंतर काहीही न खरे.
जवळ घेना बनत येना, चंदेरचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरचा हुल लावीत प्रीतीत येना.
महाराष्ट्राची आजची अत्यंत आघाडीची पार्श्वगायिका, संगीत दिग्दर्शिका वैशाली सामंत.
नमस्कार, शुभ दीपावली.
महाराष्ट्र, परिपूर्ण महाराष्ट्र, गुणवंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सदा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधते नवा. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हा सदा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधते नवा. मी उंच भरारी घेते इतिहासाच्या. मुझे दिल होते रहेगा. ऐका दाजी, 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 ऐका दाजी.
अशी वर चढेल. माझे पुढील शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालयात झाले. पुढे एकोणीसशे सहा साली मी उच्च शिक्षणासाठी लंडनला गेलो. परंतु हे शिक्षण मला माझ्यासाठी नको होते, मला ते हवे होते माझ्या देशासाठी. लंडनला माझा मुक्काम इंडिया हाऊसमध्ये होता. तिथे मोठमोठ्या धुरीणांची मला साथ लाभली, आशीर्वाद लाभले.
हो, आहे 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 आहे. हृदयामधुनी अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरे उठे मुलुख सारा, दिशा दिशा भेदीत धावल्या खडगाच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे.
हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले, चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. रायगडावर हर्ष दाटला, खडाचा घडा झडे, शिंगाच्या ललकारेवरती भीमी पाऊले टाकीत येता रुद्राचा अवतार. अधीर हृदयातून उमटला हर्षे जय जयकार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
शिवछत्रपतींचा जय.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
आणि करील काय कल्पना युक्तीची,
हजीजी करील काय कल्पना युक्तीची, हजीजी करील काय कल्पना युक्तीची, हजीजी जी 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 जी.
महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला, न दंडवत घातला भवानीला, आओ शिवाजी आओ, हमारे गले को लग जा शिवा, आओ.
दंडवत.
खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारी तो हसरी,
ए रोखून नजर गहरी. अरे नजर रोखून काय बघतोस खाना? आमचा राजा, आमचा शिवाजी राजा बी काय कच्चा गुरुचा. आणि मग खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. प्रतापगडचे युद्ध झाले.
अशी कोणाची
हो फुल फुल आहे. हे बघ ना, पाठी चार चार मार चार हॉल फुल आहे. आणि बाहेर सगळीकडे स्क्रीन लावली आहे. लाईव्हच आहे पण स्क्रीन लावली आहे. फुल आहे, पूर्ण फुल आहे. अजून एक काहीतरी एक्सपिरियन्स घ्यायला आलो. डोंबडीला माहिती नाही आहे. मग तिचं पण पाठवलं ना वर्षीचं, तर तिने बघितलं. मी तिला सांगितलं की तुझे ते पाठवते आणि तुला ते पोचेल. मी व्हॉट्सअप करून पाठवते.
अथर्व अंकुर. तिकडे तिकडे, समोर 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 चल समोर. अरे हे बघ, हे बघ, तिकीट खिडकी इथे इथे वाटते. इकडे इकडे. चला, ती येईल तिथे. हो. थांब थांब, दरवाजा उघडून दे.
अरे बसा कुठे ते, इथे बसा ना, जागा आहे ना, इथे बसा. अरे कुठे बसताय, इथे बसा ना.
मुलांची सुट्टी द्या.
हो हो. अथर्व. चला.